नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVIShesh.
नमस्कार, मी RJ Priya radio MPSC गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, Radio MPSC Guru ऐकताय ना, ऐकायलाच पाहिजे. आपण VYAKTIVIShesh हे सत्र ऐकत असतो. या सत्रांतर्गत काही विशेष आणि प्रसिद्ध व्यक्तींची जीवनगाथा या सत्रात जाणून घेत असतो. आज आपण चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला माणूस म्हणजेच निलआर्मस्ट्राँग याच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, कारण 5 ऑगस्ट हा त्याचा जन्मदिवस. त्याच निमित्ताने निलआर्मस्ट्राँग विषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या या VYAKTIVIShesh या सत्रात. निलआर्मस्ट्राँग हा एक अमेरिकन अंतराळयात्री, अंतरिक्ष अभियंता व लष्करी वैमानिक होता. आर्मस्ट्रॉंग हा चंद्रावर पाऊल ठेवणारा जगातील पहिला मानव होता. विद्यार्थी मित्रांनो, चंद्र, अंतराळ किंवा मंगळ या सगळ्या गोष्टी आपण फक्त कल्पना करू शकतो. मग विचार करा, त्या काळी या माणसाने चंद्रावर पहिलं पाऊल ठेवलं म्हणजे ही नक्कीच धाडसी, साहसी आणि आश्चर्याची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, निलआर्मस्ट्राँग यांचा जन्म 5 ऑगस्ट 1930 साली वापाकानेटो, ओहायो या ठिकाणी झाला होता. 20 जुलै 1969 रोजी चंद्रावर उतरणारा पहिला मानव म्हणून निलआर्मस्ट्राँग यांच्या नावाची इतिहासात नोंद आहे. पण अंतराळवीर बनण्याआधी आर्मस्ट्रॉंग नौदलात होते आणि त्यावेळी त्यांनी कोरिया युद्धात भाग घेतला होता. ते एरोस्पेस इंजिनियर, नौदल अधिकारी, टेस्ट पायलट आणि प्राध्यापक देखील होते. सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे आर्मस्ट्रॉंग यांनी आपल्या 16व्या वाढदिवशीच स्टुडंट फ्लाईट सर्टिफिकेट मिळवले होते आणि याच वर्षी ऑगस्टमध्ये त्यांनी स्वतः विमान उडवले होते. विद्यार्थी मित्रांनो, 16व्या वर्षी विमान उडवणं म्हणजे नक्कीच आश्चर्यकारक गोष्ट आहे बरं का. आपण आपल्या 16व्या वर्षी काय करत होतो एकदा आठवून बघा. मला वाटतं आपण सगळ्यांनी त्यावेळेला 10वीची परीक्षा दिलेली असेल. मग 16व्या वर्षी विमान उडवणं म्हणजे विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. यावरूनच लक्षात येतं की निल आर्मस्ट्राँग हे किती साहसी आणि पराक्रमी होते ते. यानंतर नौसेनेतील नोकरी त्यांनी पत्करली आणि आर्मस्ट्राँग यांनी पुर्डू या विद्यापीठातून पदवी घेतली आणि त्यानंतर एका ड्रायडेन फ्लाईट रिसर्च सेंटरमध्ये ते दाखल झाले. तेथे टेस्ट पायलट म्हणून त्यांनी 900 पेक्षा जास्त वेळा उड्डाण केले. आर्मस्ट्राँग यांनी जेमिनी मोहिमेदरम्यान अंतराळ प्रवास देखील केला होता. त्यांचे वडील स्टीफन हे ओहायो येथे सरकारी अंकेक्षक होते, त्यामुळे त्यांचे कुटुंबीय ओहायोच्या अनेक भागांमध्ये भ्रमण करीत होते. नील यांच्या जन्मानंतर त्यांच्या वडिलांची किमान 20 ठिकाणी बदली झाली होती. याच काळात नील यांना हवाई उड्डाणाचे वेड लागले. आर्मस्ट्राँग यांनी आपल्या 16व्या वाढदिवशीच स्टुडंट फ्लाईट सर्टिफिकेट मिळवले होते आणि त्याच वर्षी ऑगस्टमध्ये स्वतः विमान देखील उडवले होते. त्यावेळी त्यांच्याजवळ विमान उडवण्याचा परवाना देखील नव्हता. आर्मस्ट्राँग यांना 26 जानेवारी 1949 रोजी नौदलाकडून नियुक्तीपत्र मिळाले आणि त्यांनी पेन्साकोला नेव्ही एअर स्टेशनमध्ये 18 महिन्यांचं प्रशिक्षण घेतलं. वयाच्या 20व्या वर्षी त्यांना नौदल पायलटचा दर्जा देखील मिळाला. त्यानंतर त्यांना सॅन डिएगो येथील फ्लीट एअरक्राफ्ट सर्व्हिस स्क्वॉड्रन 7 मध्ये नियुक्त करण्यात आलं. 3 सप्टेंबर 1951 मध्ये त्यांनी पहिल्यांदा सशस्त्र उड्डाण करावे लागले. कोरिया युद्धातील 78 मिशन दरम्यान 121 तासांचं उड्डाण त्यांनी केलं आणि या युद्धकाळात त्यांना पहिल्या 20 मिशनसाठी एअर मेडल, पुढच्या 20 मिशनसाठी गोल्ड स्टार आणि कोरियन सर्व्हिस मेडल देऊन गौरवलं गेलं. त्यांनी वयाच्या 22व्या वर्षी नौदलाचा राजीनामा दिला आणि संयुक्त राज्य नौदल रिझर्व्हमध्ये 23 ऑगस्ट 1952 रोजी ते लेफ्टनंट ज्युनियर ग्रेड पदावर रुजू झाले आणि त्यानंतर 1960मध्ये ते सेवानिवृत्त झाले. या दरम्यान आर्मस्ट्राँग यांची अमेरिकन वायुदलातर्फे मॅन इन स्पेस सूनसेट या कार्यक्रमासाठी निवड झाली. त्यांना 1960च्या नोव्हेंबरमध्ये X-20 डायनासोरचे टेस्ट पायलट म्हणून निवडण्यात आलं. त्यानंतर 1962मध्ये अंतराळ प्रवासाला जाण्याची संभावना असलेल्या 7 पायलटमध्ये आर्मस्ट्राँग यांचा समावेश करण्यात आला होता. त्यावेळी अंतराळ यानाचं डिझाईन तयार होतं. 20 सप्टेंबर 1965 रोजी जेमिनी 8 अंतराळ यानाच्या चालक दलाची घोषणा करण्यात आली आणि निल आर्मस्ट्राँग यांना या चालक दलाचे कमांड पायलट तर डेव्हिड स्कॉट यांना पायलट बनवले गेले.
हे मिशन 16 मार्च 1966 रोजी लॉन्च करण्यात आलं होतं. हे त्या काळातील सर्वात जटिल असं मिशन होतं, ज्यात एजेना हे मानवरहित अंतराळयान आधीच प्रक्षेपित केलं जाणार होतं. निल आर्मस्ट्राँग आणि स्कॉट ज्यात बसले होते त्या टायटन 2 मधून एजेनाला अंतराळात सोडले जाणार होते. कक्षेत पोहोचल्याच्या 6 तासानंतर दोन्ही यानांना परस्परांशी जोडले गेले. या दरम्यान तांत्रिक बिघाड निर्माण झाला. तो दूर करण्यात अपयश आल्याबद्दल आर्मस्ट्राँग यांच्यावर टीका देखील झाली, परंतु जसे प्रशिक्षण देण्यात आले होते तसेच आर्मस्ट्राँग यांनी केले असा खुलासा एअरफोर्सने केला होता. या मोहिमेचा कालावधी कमी करण्यात आला आणि आर्मस्ट्राँग या मोहिमेतून परत आले, परंतु त्यांना पुन्हा एकदा मालिकेच्या जेमिनी 11 मोहिमेत सहभागी करून घेण्यात आले. यावेळी ते कमांड बॅकअप पायलट होते. 1966 मध्ये पीट कोनरॉड आणि डिक गार्डन यांची या मोहिमेत मुख्य भूमिका होती आणि आर्मस्ट्राँग कम्युनिकेटर बनले होते. ही मोहीम निर्धारित लक्ष पूर्ण करण्यात यशस्वी ठरली. निल आर्मस्ट्राँग यांनी अपोलो 8 मध्ये काम केले असल्या कारणाने त्यांना डिसेंबर 1968 मध्ये अपोलो 11चा कमांडर बनण्याचा प्रस्ताव मिळाला आणि त्यानंतर जे काही घडले ते इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले. NASA चे अपोलो 11 हे अंतराळयान आर्मस्ट्रॉंगने 20 जुलै 1969 रोजी चंद्रावर उतरवले व त्यानंतर काही तासातच त्याने चंद्राच्या पृष्ठभागावर पहिले पाऊल टाकले. आर्मस्ट्राँग हे 2 तास 32 मिनिटे आणि ऑल्ड्रिन हे त्यांच्यापेक्षा 15 मिनिटे कमी काळ चंद्रावर होते आणि या ठिकाणी त्यांनी अमेरिकेचा ध्वज फडकवला. ते मानवाचे एक छोटे पाऊल सर्व मनुष्य जातीसाठी मोठी झेप आहे असे आर्मस्ट्राँग यांनी पृथ्वीवासियांना रेडिओ संदेशाद्वारे सांगितले होते. निल आर्मस्ट्राँग यांचे चरित्र देखील लिहिले गेले. त्या चरित्राचं नाव आहे First Man the life of Neil A Armstrong. हे चरित्र हॅन्सेन यांनी लिहिलेलं आहे. मित्रांनो, कधी जर हे पुस्तक मिळालं तर नक्की वाचण्याचा प्रयत्न करा. अमेरिकेचे सुप्रसिद्ध अंतराळवीर निल आर्मस्ट्राँग यांचे 82व्या वर्षी ओहायो प्रांतात 25 ऑगस्ट 2012 रोजी निधन झालं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण चंद्रावर पहिला पाऊल ठेवणारा माणूस म्हणजेच निल आर्मस्ट्राँग यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल किंवा या संदर्भात काही फीडबॅक आणि सजेशन द्यायचे असतील तर तुम्ही आमच्या 8698869880 म्हणजेच 8698869880 या क्रमांकावर तुमचे फीडबॅक आणि सजेशन पाठवू शकता. मग मित्रांनो, वेळ आली आहे आता रजा घेण्याची. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVIShesh या सत्रात अशाच एका व्यक्तीची सविस्तर माहिती आणि जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित राहा, काळजी घ्या आणि ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.